नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. या दिवशी काय सेवा, उपाय, उपासना काय करायचे आहेत हे जाणून घेऊया. बघा, प्रत्येक दिवसाचे तिथीचे एक असे वेगळेच महत्त्व असते. आपण ज्या वाराला तिथीला जे काही उपाय उपासना करतो, सेवा करतो, त्याचा आपल्या जीवनावर नक्कीच फरक पडत असतो. म्हणून आपण त्या संधीचे सोने करायचे आहे. जमेल तशी सेवा, उपाय, उपासना करायच्या आहेत आणि आपल्या पुण्याचा बॅलन्स आपला वाढवायचा आहे. आषाढी एकादशीला केलेले काही खास उपाय आपल्याला नक्कीच लाभ देतात. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तुळस भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. ज्या घरात तुळस असते त्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो, तिथे वाईट शक्ती फिरकतही नाही. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर तुळशीचीही पूजा करावी आणि मध अर्पण करावे. त्याचबरोबर कच्चे दूधही अर्पण करावे. याने आपल्या घरातील दारिद्र्यता दूर होते, सुख समृद्धी येते. एखाद्या व्यक्तीवर जर वाईट वेळ येत असेल, सतत काहीतरी छोटे मोठे अपघात येत असतात, काहीतरी कारणानं त्यांच्यावर नेहमी वाईट वेळ येत असेल, तर त्यांनी दररोज सकाळी तुळशी मातेला पाणी घालायचं आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. याने आपली वाईट वेळ निघून जाते आणि चांगले दिवस येतात. ज्यांचे लग्न जमत नसेल त्यांनी आषाढी एकादशीपासून तुळशीला दररोज पाणी घालावं आणि आपल्या समस्या सांगाव्यात. याने लग्नाचे योग नक्की जुळवून येतात. आषाढी एकादशीला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पूजामध्ये पिवळ्या फुलांचाही वापर करावा, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. आषाढी एकादशीला दानधर्म करावे. या दिवशी केलेले दानधर्म कधीच वाया जात नाहीत. याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून प्रत्येकाने आपल्या ऐपतीनुसार दानधर्म करावे. आषाढी एकादशीला तामसी पदार्थाचे सेवन करू नये. तामसी पदार्थ म्हणजे कांदा, लसूण आहारातून आपला वर्ज्य करावा. तसेच मांसाहारी वर्ज्य करावा. आषाढी एकादशी ज्यांना धरायची आहे त्यांनी आदल्या दिवशी संध्याकाळीच तामसी पदार्थ खाऊ नयेत. आषाढी एकादशीला दाढी, केस, नखे कापू नयेत. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपले मन शुद्ध होतेच, त्याचबरोबर प्रसन्नही होते, मानसिक आजार दूर होतात. आषाढी एकादशीच्या व्रतामुळे मन आणि जीवनातील अशांतता दूर होतात, मनामध्ये आनंद भरतो आणि मनाला शांती मिळते. आषाढी एकादशीचं व्रत हे सिद्धी देणारं व्रत आहे. हे व्रत केल्याने माणसाला मोक्षप्राप्ती होते. हे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतातच आणि मनोकामनाची पूर्तीसुद्धा करतात. ज्यांना धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा करावी. याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैसे संदर्भातील सर्व कामे तुमची लवकरच मार्गी लागतील.
आषाढी एकादशीला खोटे बोलू नये. तसे तर खोटे कधीच बोलू नये, पण एकादशीला खोटे बोलू नका. कुणाची निंदा चेष्टा करू नका, याने तुम्हाला दोष लागतील. बघा, आपल्यापेक्षा वयस्कर लोक असतील त्यांची चेष्टा करू नका. आपल्या बोलण्याने त्यांची मनं दुखवतील असे काही वागू नका. एकादशीच्या दिवशी भात कधीच खाऊ नये. म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी ज्या लोकांना उपवास धरायचा आहे त्यांनी भात खाऊच नये. ज्यांचे आरोग्य व्यवस्थित नाही, म्हणजे जे लोक आजारी आहेत त्यांनी हे एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण दिवसभर तुम्ही नामस्मरणात राहू शकता. या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे उपाय करू शकता. तर ही होती आषाढी एकादशीच्या संदर्भात मी सांगितलेली थोडीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.